नमस्कार, मी सूरज जाधव, राहणारा मुंबई. मला जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे साईच्या पदस्पर्शाने पावनभूमीत शिर्डी येथे तीन मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार ठीक सायंकाळी सहा वाजता सिद्ध संकल्प लॉंग कलारत्न समाजभूषण पुरस्कार मला जाहीर झाला. त्याबद्दल सोहळ्याचे अध्यक्ष श्री सुदाम संसारे सर व सर्व टीम यांना मी धन्यवाद देतो. तर मंडळी, या सोहळ्यासाठी मी तर जाणारच आहे, तुम्हीसुद्धा नक्की या आणि या सोहळ्यासाठी आनंद घ्या. तर मंडळी, येणार ना तुम्ही? तर नक्की या. ठीक तीन मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. धन्यवाद.